रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांची. आजच्या व्हिडिओत मी थोड्या महत्त्वपूर्ण अशा तुमच्यासोबत गप्पा करणार आहे. तर आजचा विषय आपला असणार आहे शिवण क्लास संबंधित. जो शिवण क्लास मी लाईव्ह चालू केलेला आहे, जसं की ज्या मैत्रिणी मला नेहमी फॉलो करतात ना, ज्या माझ्या सबस्क्रायबर आहेत, ज्या नेहमी माझे व्हिडिओ बघतात, त्या मैत्रिणींना नक्कीच माहीत असेल की आपला जो लाईव्ह आहे, लाईव्ह शिवण क्लास आपला सोमवार आणि गुरुवार असा असतो. तर सोमवार आणि गुरुवार बरोबर मी दोन वाजेला लाईव्ह चालू करत असते आणि लाईव्ह क्लासमध्ये मग मी आता बेसिक क्लास चालू केलेला आहे. खरं खास तुमच्यासारख्या सर्वच अशा ज्या प्रिय मैत्रिणी आहेत, माझ्या गोड मैत्रिणी, त्यांच्या आग्रहास्तव मी हा लाईव्ह क्लास चालू केला की म्हटलं चला, प्रत्येकाचं घरात म्हणजे घराच्या बाहेर निघणं तुमचे शक्य नाही आहे, तर तुम्ही घरातल्या घरात राहून कशा पद्धतीने तुमचा क्लास कंप्लीट करू शकता याची तुम्हाला सविस्तर आणि एकदम डिटेलमध्ये माहिती मिळायला हवी, हाच माझा देखील उद्देश आहे. आणि एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हा शिवण क्लास शिकायला मिळतोय, तर तुम्हाला आहे फक्त वेळ काढण्याची गरज. आता आपला हा जो शिवण क्लास मी लाईव्ह चालू केलेला आहे ना, तर त्याचे कमीत कमी आपले सात ते आठ दिवस म्हणजे सात ते आठ दिवसाचा आपला क्लास आतापर्यंत कंप्लीट झालेला आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज बेल्टवाला दाखवलेला आहे, त्यानंतर फुलवाला फोर टक्स ब्लाऊज दाखवलेला आहे, तसंच प्रिन्सेस कट दाखवलेला आहे, फुलवाला प्रिन्सेस कट दाखवलेला आहे दोन प्रकारमध्ये. तर ब्लाउजांचे देखील बरेच असे प्रकार असतात. तर आता बेसिक क्लास तुमचा मी घेते ना, तर बेसिक क्लासमध्येच बरोबर दहा प्रकार तुम्हाला बघायला मिळतील फ्रंट पार्टचे. ठीक आहे, याला म्हणतात बेसिक क्लास. त्यामध्ये मी तुम्हाला दहा प्रकार असे दाखवणार आहे आणि त्यानंतर ॲडव्हान्स क्लास असणार आहे. मग मी ॲडव्हान्स क्लाससाठी झूमवरती मी झूम मीटिंगवर ॲडव्हान्स क्लास घेईल की जेणेकरून तिथं सिलेक्टेड आपले स्टुडंट राहतील आणि तुम्हाला तिथं थोडीशी काही ना काही अशी थोडे पैसे पे करावे लागतील. आपण एकदम कमी अमाऊंट ठेवू की जेणेकरून सर्वसाधारण मैत्रीण देखील आपली झूम मीटिंग जॉईन करू शकते. तर हे हा जो विषय आहे ना झूम मीटिंगचा, हा खूप पुढचा विषय आहे, कारण आपला बेसिकच आपल्याला बरेच दिवस असा जाणार आहे. तर आता लाईव्ह क्लास म्हटल्यावर आपले लाईव्हचे जे क्लास आहेत ना, ते कधी दोन तासाचं लाईव्ह होत असतं, कधी दीड तासाचं लाईव्ह होत असतं, असे मोठे मोठे लाईव्ह होत असतात. आणि लाईव्ह म्हटल्यावर मग कसं आहे की समोरासमोर प्रत्यक्ष गप्पा करायला देखील मिळत असतं मैत्रिणींना. तर मग मी लाईव्हमध्ये कमेंट देखील सर्वच मैत्रिणींच्या घेत असते. कोणत्या मैत्रिणीचं काय मत पडतं, कोणी सांगतं ताई कटोरीच्या ब्लाऊज शिकवा, कोणी सांगतं ताई ह्या मापाचं ब्लाऊज दाखवा, त्या मापाचं ब्लाऊज दाखवा, असं म्हणून. मग म्हटलं मी तर सांगितलेलं आहे लाईव्हमध्ये देखील की तुम्ही सांगणार त्याप्रमाणे मी तुम्हाला ब्लाऊज दाखवणार नाही, मी दाखवेल तुम्हाला माझ्या पद्धतीने आणि एकदम स्टेप बाय स्टेप मी ब्लाऊज दाखवणार आहे, ज्यामध्ये तुमची म्हणजे शिवण क्लासचं तुमचे जे नोटबुक आहे ना, ते देखील तुम्ही पूर्ण कंप्लीट करू शकणार. मी तुम्हाला डायग्रामसोबत ब्लाऊजवर कटिंग स्टिचिंग कशा पद्धतीने करायचे याची डिटेल माहिती देते. तर बघा, आता आपला जो लाईव्ह क्लास चालू आहे ना शिवण क्लास, त्या संबंधितच आपण आज इथं गप्पा करतोय. तर आजचा एक जो सोमवार होता त्या सोमवारच्या लाईव्ह क्लासमध्ये खूप अशा घाण कमेंट आल्या आणि त्यावरच मी ह्या सोमवारच्या लाईव्हमध्ये म्हटलेलं होतं की म्हटलं मला आता लाईव्ह बंद करायचं आहे, मी लाईव्ह घेणारच नाही. तर आणि मी तसंच म्हणजे माझ्या मनात जे आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे लाईव्हमध्ये. तर मात्र त्या सोमवारच्या लाईव्हमध्ये खरंच मला मैत्रिणींचं एवढं एकदम इतकं म्हणजे त्यांचं मनापासून एवढं प्रेम आहे माझ्यावरती, तर तुमच्या सर्वच मैत्रिणींचं एवढं प्रेम बघून खरंच मला खूपच असं एकदम भारी वाटलं मनाला की नको मी देखील काहीतरी माझ्या म्हणजे ह्या जीवनात येऊन मी माझ्या जीवनाचं काहीतरी सार्थक केलेलं आहे की जेणेकरून माझ्या एवढ्या मैत्रिणी ज्या आहेत ज्यांना मी कधी प्रत्यक्षात भेटलेली नाही आहे त्यांचं एवढं भरभरून असं प्रेम मला मिळतंय, म्हणून तुमच्या सर्वच मैत्रिणींचं एवढं प्रेम मला मिळतंय म्हणून मी लाईव्ह बंद नाही करणार, आपला लाईव्ह कंटिन्यू चालू ठेवणार आहे. असं एक दोन घाणेरडा व्यक्ती आला म्हणजे मग त्यामुळे तुमच्या स त्या सर्वच मैत्रिणींचं नुकसान नको व्हायला ह्या गोष्टीची देखील मला काळजी आहे आणि मी हा देखील विचार करते. आणि मला तशाच भरपूर अशा कमेंट आल्या, तर त्या कमेंट्स मी तुम्हाला इथं बाजूमध्ये देऊ शकते, पण स्क्रीन छोटी असते त्यामुळे तुम्हाला कदाचित वाचायला थोडं प्रॉब्लेम येईल किंवा अक्षर स्पष्ट दिसणार नाही. तर मी म्हणेल तुम्हाला की त्या लाईव्हची लिंक मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तुम्ही तो लाईव्ह जो आहे ना तो अटेंड करा, म्हणजे तो लाईव्ह तुम्ही बघा, तुम्हाला त्या लाईव्हमध्ये कमेंट्स दिसतील मैत्रिणींच्या. किती मैत्रिणींच्या रिक्वेस्ट मला आलेल्या आहेत की ताई असं नका करू, तुम्ही लाईव्ह नका बंद करू, लाईव्ह तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा असं म्हणून. तर मी लाईव्हचा एंडिंगला सांगितलेलं आहे की म्हटलं ठीक आहे, तुम्ही एवढं आग्रह करतायत आणि तुम्ही एवढं प्लीज प्लीज म्हणून मला रिक्वेस्ट करणार आणि मी ऐकणार नाही असं तर होणारच नाही, आणि तुम्हाला देखील एवढी रिक्वेस्ट करण्याची गरज नाही आहे, कारण म्हणजे तुम्हाला पण शिकायचं आहे का, तुम्हाला देखील शिकण्याची गरज आहे का? तर हो, खरंच खूपच मैत्रिणींना शिवण क्लासची गरज आहे. आणि तुम्हाला सर्वच मैत्रिणींना म्हणजे तुम्ही ज्या सर्व मैत्रिणी माझे व्हिडिओ बघतात तुम्हाला माझी पद्धत आवडत आहे, तुम्हाला माझं शिकवण्याची पद्धत खूप सोपी वाटते आणि तुमच्या लगेच पटकन ते लक्षात बसत आहे, याहून मोठी गोष्ट माझ्यासाठी काहीच नाही. आणि भरपूर मैत्रिणी अशा आहेत माझ्या सबस्क्रायबर ताई की त्या माझे व्हिडिओ बघून ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करतात, प्रॅक्टिकल करून बघतायत आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे ते जमतंय. तर ह्या ही म्हणजे खूपच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की मी असं जीव तोडून म्हणजे मी एवढं प्रामाणिकपणाने इथून जे शिकवत आहे ना ते तुमच्यापर्यंत पोहोचत आहे आणि तुम्ही त्याचं काहीतरी फायदा असा करून घेतायत की जेणेकरून. तर बघा, जो लाईव्ह आपला शिवण क्लास आहे तो लाईव्ह शिवण क्लास करून तसंच माझे व्हिडिओ बघून खूपच मैत्रिणी अशा आहेत ज्या ज्यांचा कॉन्टॅक्ट माझ्याशी आहे, म्हणजे माझा व्हॉट्सअप नंबर वगैरे त्यांनी घेतलेला आहे, मी इंस्टाग्राम थ्रू त्यांना नंबर दिलेला आहे. तर त्या मैत्रिणी प्रॅक्टिकल देखील करून बघतात. तर त्यांच्यातल्याच बऱ्याच अशा मैत्रिणींचे जे आहेत ना, म्हणजे त्यांनी माझे व्हिडिओ बघून तसंच लाईव्ह बघून जे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करून घेतलेले आहेत त्या ब्लाऊजांचे फोटो मी तुम्हाला साईडला देते, तुम्ही बघू शकता. आणि अजूनच तुम्हाला त्या म्हणजे ते फोटो वगैरे बघून तुम्हाला अजून उत्साह निर्माण होईल की आपण मोबाईलवर बघून देखील एवढं सर्व काही करू शकतो आणि असं घरच्या घरी राहून असं तुम्ही शिकू शकता. तुम्हाला आहे फक्त प्रॅक्टिकल करून बघण्याची गरज. मी जसं काही आज तुम्हाला सांगते ना स्टेप बाय स्टेप, आजच्या व्हिडिओत तर मी तुम्हाला स्टिचिंग आणि कटिंग वगैरे असं काही असं दाखवत नाही आहे, पण तुम्हाला मी माहिती देते. नेहमी आपले रोजचे व्हिडिओ असतात, लाईव्ह असतं, ते बघत खूपच मैत्रिणींनी खूप असं त्यांच्या कामामध्ये सुधारणा केलेली आहे. त्यांना जे काही प्रॉब्लेम येतात ते मला व्हॉट्सअपवरती विचारून घेतात, तसंच आपल्या लाईव्हमध्ये कमेंट करून मला विचारतात, मग मी तुमच्या प्रॉब्लेमचे तुम्हाला उत्तर तिथं देत असते की म्हणजे कोणत्या ब्लाऊजला कसं काय करायचं असं. तर ह्या सर्व गोष्टींचे नॉलेज मी तुम्हाला देत असते. आणि सर्वच माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्या क्लास करतायत, ज्या शिकून घेत आहेत ना ऑनलाईन बघून, तर त्यांचं जे काम आहे ते तुम्ही पण प्रॅक्टिकल करून बघणार तर नक्कीच तुम्हाला जमणार आहे. म्हणजे शंभर टक्के तुम्हाला चांगलं ब्लाऊज जमणार आहे. आणि एकदा चुकणार तर पुन्हा नवीन ट्राय करा. जी चूक तुमची पहिल्यांदा झालेली असते ती चूक तुम्ही दुरुस्त करा. स्वतःच्या चुका ओळखायला शिका की तुम्ही कुठं काय चुकतायत, मी तुम्हाला कशा पद्धतीने सांगते, आणि मग त्यानंतर तुमची कटिंग आणि स्टिचिंगमध्ये कुठं काय चूक होते, ह्या गोष्टींचे लक्ष म्हणजे ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष तुम्हाला स्वतःला द्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत असते. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे सर्व जे आहे ना ते आपला जो शिवण क्लास आहे तो तुम्ही कंप्लीट करू शकता घरच्या घरी राहून. आणि काही प्रॉब्लेम आलाच तर मग मी हप्त्यातून दोन वेळा लाईव्ह असतेच, तर लाईव्हमध्ये तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. बाकी आता लाईव्ह शिवण क्लास आपला स्टेप बाय स्टेप म्हणजेच बेसिक क्लास आपला चालू आहे. तर बेसिकमध्ये मी तुम्हाला संपूर्ण ब्लाउजांचं अगदी पुरेपूर असं नॉलेज देणार आहे. ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग, त्यासोबत नोटबुकवरती डायग्राम कसा काढायचा आहे की जेणेकरून तुम्ही सर्व साईजसाठी त्याच्या म्हणजे मी तुम्हाला ज्या ट्रिक्स किंवा जे फॉर्म्युले मी तुम्हाला देते ना त्यांचा वापर करून तुम्ही ऑल साईजचे सर्वच प्रकारचे ब्लाऊज तुम्ही सहज पद्धतीने कटिंग करू शकणार. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला लाईव्ह क्लासबद्दल माहिती दिलेली आहे आणि लाईव्ह क्लास करत मैत्रिणी कसं काम करतायत याचे देखील मी तुम्हाला फोटो दाखवलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हीच माहिती दे म्हणजे ह्याच माहितीसाठी आपला आजचा हा जो काही ब्लॉग टाईप व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान असे व्हिडिओत. धन्यवाद.